बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शिक्षण हे माणसाच्या परिवर्तनाचे माध्यम आहे. शिक्षणाने माणसाचा सर्वांगीण विकास होतो, म्हणजेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रात विकास होत असतो बांधवांनो. उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा ज्या माणसानं तुमच्या आमच्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस सतत राबून दिवसाचा रात्र करून तुमच्या आमच्यासाठी न्याय, हक्क, अधिकार मिळवून दिला आणि सर्व बहुजनाचं कल्याण केलं, अशी शिक्षणामध्ये ताकद असते. कारण ज्या माणसाला वर्गाच्या बाहेर बसावं लागलं आणि त्याच माणसाला एवढ्या डिग्री मिळवल्या, त्या माणसाने एवढ्या डिग्री मिळवल्या की त्याची गणत नाही. एवढ्या डिग्री मिळवल्या, खूप अशा डिग्री मिळवल्या आणि भलं मोठं असं आपल्या देशासाठी संविधान लिहिलं, म्हणजे सर्वाला न्याय, हक्क, अधिकार मिळवून दिले. म्हणून तर त्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की शिक्षणाने माणसाचा सर्वांगीण विकास होतो, म्हणजे माणसाचा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रामध्ये विकास होतो. म्हणून शिक्षणाकडे दुर्लक्ष न करता लक्ष द्यावं आणि स्वतःची प्रगती करावं. एवढं ठिकाण सर्वांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांना सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी म्हणून धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.